सध्या सकाळपासून आता चार तास उलटतील अशी परिस्थिती झालेली आहे. पंढरपूरमध्ये बाहेरून येणारी लोकसंख्या तेवढीच आहे आणि पंढरपूरच्या आसपासची खेडे आहेत तिथून पंढरपूरला येणारी बी लोकसंख्या तशीच आहे. परंतु पंढरपूरमध्ये रेल्वेचं का पुलाचं काम चालू असताना देखील अशी कुठलीही इथल्या नगरपालिकेनं सुखसुविधा केलेली नाही किंवा रस्ते कुठलेही व्यवस्थित पद्धतीने केलेले नाही. हे तुम्ही म्हणजे बरेच लोकांची आणि ग्रामस्थांची पूर्णपणे काय म्हणते त्याला संताप व्यक्त होतो इथं.
काय झालंय बरं का, तुम्ही रस्त्याची कामं करा, करण्याबद्दल दुमत नाही, पण ते कामं करत असताना पर्यायी रस्त्याची व्यवस्था करा आणि त्याचं नियोजन करा. आज पंढरपुरामध्ये दहा अकरा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे. हे कॉन्क्रिटीकरण चालू असताना त्या कॉन्ट्रॅक्टरची मुदत संपून गेली आहे. चीफ ऑफिसरला आम्ही त्यासाठी निवेदनही दिले की बाबा या जे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा सब कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना जी कामाची मुदत दिली आहे ती संपली आहे आणि त्याच्यामुळे नागरिकाचे प्रचंड हाल होत आहेत. त्याच्यावरती त्यांनी काहीही ॲक्शन काही घेतली नाहीत. त्याला ब्लॅकलिस्टला टाकणे किंवा त्याला दंड करणे किंवा लवकर काम चालू करण्याबद्दल त्याला सूचना देणे असं इथल्या काय अधिकाऱ्याने केलं नाही. आणि आता पुलाखालचं काम तुमचं चालू आहे. पुलाखालचं काम तुम्ही जर चालू जरी केलं तरी ते रात्रंदिवस चालू करून तुम्ही संपवा ना. जर त्या माणसाजवळ तेवढी यंत्रणा नसेल, तेवढी वाहनं नसतील, तेवढी माणसं नसतील तर तुम्ही त्या माणसाला काम कशाला दिलं? का प्रत्येकाची टक्केवारी आली की प्रत्येकाला काम देऊन मोकळे झाला तुम्ही? नागरिकाचं काय बी होऊ द्या, हे हे चाललंय काय हेच काय कळेना. जर नियोजन नसेल आणि नागरिकाचे जर हाल व्हायला लागले त्याला जाब कोणाला विचारायचा? आणि पंढरपूरचं सुदैव आणि दुर्दैव दोन्ही आहे. पंढरपूरला पाच आणि एक सहा आमदार आहेत आणि पंढरपूरला दोन खासदार आहेत. सगळं गाव आहे मामाचं, एक नाही कामाचं, असली परिस्थिती झाली आहे. पंढरपूरकरांनी स्वतःच्या व्यथा मांडायच्या कोणापुढं? राजू खरे मोहोळचे आमदार, अभिजित पाटील माढ्याचे आमदार, देशमुख सांगोल्याचे आमदार, हे जे आमदार अकलूजचे आमदार, त्यांच्या भा भागाला काय आमची ता तालुक्यातली गावं जोडली ते वेगळंच. एक प्रणिताई शिंदे खासदार आमची, तिचं तर काय आमच्याकडं लक्षच नाही. म्हणजे दोन खासदार आणि पाच सहा आमदार असून सुद्धा पंढरपूरचं दुर्दैव आहे. आणि हे फक्त शासन यंत्रणा जी आहे ना, शासन यंत्रणा या बाबतीत अजिबात गंभीर नाही. त्याच्यामुळं आता समोरच माझ्या समोरच आता गाडीची घासाघाशी झाली आहे. हे होतच राहणार आहे. जर ट्रॅफिक पूर्णपणे जर एकाच रस्त्यावर पंढरपूरचं सगळं आलं तरी घासाघाशी होणार आणि तक्रारी वाढणारच आहेत. याचा आता त्या मालट्रकवाल्याचं नुकसान झालं तर ते कोण कोण भरून देणार?
याचा सगळा ज्यांनी रस्त्याचं काम दिलंय त्या शासनाने विचार करायला पाहिजे होता आणि असं बेजबाबदार ह्यांनी करायला नाही पाहिजे. जे काम दिलंय त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून त्यांनी रात्रंदिवस मशिनरी लावून, मजूर लावून कंप्लीट लवकर जास्तीत जास्त लवकर करता येईल तेवढं करा. आता डी व्ही पी मॉलजवळ काम चालू आहे, इकडून पलीकडे जायला त्या डा कॉन्क्रीटच्या रस्त्यावरचा रस्ताच बंद होता. चिखल टाकून तिथं गाड्या टाकून तो बंद झाला, त्यात दोन गाड्या अडकल्या, त्याची बोंबाबोंब झाली, फोनाफोनी झाल्यावर एक दोन गाड्या मुरमाच्या आणून टाकल्या. तेच जर तुम्ही सकाळी केलं असतं तर त्या गाड्या अडकल्या, त्याला त्रास झाला नसता, बाकीच्या लोकांनाही त्रास झाला नसता. या सगळ्याचा विचार आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारच्या निदर्शनाला आणून देऊ इच्छितोय की बाबांनो, लोकांच्या ह्या ज्या गैरसोयी सकाळपासून व्हायला लागल्या, पाच सहा तास होत आले जवळजवळ. आता याच्यामध्ये जर ॲम्ब्युलन्स अडकली काय करणार तुम्ही त्याला? या सगळ्याचा विचार शासनाने काम देताना करायला पाहिजे होता, जे अधिकारी आहेत त्यांनी करायला पाहिजे होता. आणि अजून सुद्धा वेळ गेली नाही, त्यांनी ताबडतोब याच्यातून मार्ग काढावा आणि पंढरपूरच्या नागरिकाची होणारी जी गैरसोय आहे ती ताबडतोब बंद करावी. आपल्या न्यूज चॅनलनी हा लोकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न उचलून धरला, त्याबद्दल आपल्या न्यूज चॅनलचे मनापासून आभार.
तर सध्या आम्ही सरगम चौकामध्ये आहोत. तर पाठीमागं तो रस्ता आहे जो तो पूर्णपणे जाम झालेला आहे. आमच्या समोर एका गाडीला गाडी धडकली वगैरे, पण अशा अजून देखील सकाळपासून आतापर्यंत देखील तुम्ही पाठीमागं बघू शकताय पूर्णपणे गर्दी आहे. दाखवा हे तुम्ही बघू शकताय की कुठली गोष्ट आम्ही असं प्रत्येक गोष्ट तुम्हाला लाईव्ह दाखवतोय आम्ही. आता जस्ट त्यांची बाईट चालू असल्यामुळे आम्ही तुम्हाला इकडे कॅमेरा दाखवू शकलो नाहीये, परंतु तुम्ही बघू शकताय की किती नागरिकांचं हाल होत आहेत. अजून देखील जर म्हणजे एवढं फास्ट यंत्रणा असेल, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरचं सर्वात मोठं नाव आहे, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरच्या नावावर मोठं बजेट निघतं, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरच्या नावावर राजकारण होतं, पंढरपूरच्या आसपासचे नगरसेवक असतील, आसपासचे आमदार खासदार असतील, पंढरपूरच्या नावावर बरेच निधी येतोय, परंतु निधी नेमका जातोय कुठं ह्याच्यावरून समजतंय. पंढरपूरची यंत्रणा लागली कुठं तुम्हाला ह्याच्यावरून समजतंय. पंढरपूरची स्वच्छता नाही, पंढरपूरचे रस्ते खड्डे खुड्ड्यात गेलेले आहे, ते सोडा, खड्डे खुड्ड्याचे रस्ते सोडा, रस्ता येणार आहे, पाणी आलं का निचरा होऊन काय गोष्टी होणार आहेत, परंतु हे अशा कोंडी कुठपर्यंत चालणार आहे? येणारा जो वर्ग आहे, वारकरी आहेत, ते वेळ काढून वेळात वेळ काढून पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेले असतात, पुढे त्यांना दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं, पण असं जर ट्रॉफिक लागलं तर त्या लोकांची गैरसोय होती आहे. महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, पंढरपूर नगरपालिकेचं बजेट हे दोनशे कोटी रुपयेचं आहे. दोनशे कोटीचं कोटी रुपयाचं बजेट असणार नगरपालिका, हे नगरपालिका अशा पद्धतीनं काम चालू आहे. तुम्ही सकाळपासून बघू शकताय, शारकळे मुलं असतील, स्थानिक नागरिक असतील किंवा बाहेरून येणारे आवक जावक करणारे लोक असतील, तर अशा लोकांची कुचंबना होती आहे. नगरपालिका दोनशे कोटीचं बजेट घेऊन काय करते, का विशिष्ट लोकांची घरं भरते, नेमका करते तरी काय करते?
हे कोण अडवणार, हे कोण थांबवणार, कधी थांबणार? कित्येक वर्षापासून हे पंढरपूर जसंच्या तसं आहे, पंढरपूरचा बदल नाही. असं जर ट्रॉफिक लागलं तर त्या लोकांची गैरसोय होत- होते आहे आणि असं किती दिवस नेमकं होणार हे आता बा विठ्ठल तुलाच ठावं.